ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरूंदवाड येथे शिवजयंती उत्साहात व विविध उपक्रमांनी साजरी. पारंपरिक राजेशाही वेशभूषेत कुरूंदवाड शहरातील शेकडो मावळ्यांनी आणि युवतींसह रणरागिणींनी छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव पाळण्याला येऊन कुरूंदवाड येथील शिवतीर्थ असलेल्या छत्रपती शिवरायांच्या पायाला दुग्धाभिषेक करून शिवरायांच्या जयघोषात आनंदोत्सवात शिवजयंती साजरी केली. दरम्यान नगर परिषद, मराठा समाज मंडळ, विद्यालय, महाविद्यालय व सामाजिक मंडळासह परिसरातील रॅलीसह विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले.
येथील पालिका सभागृहात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला प्रशासक तथा मुख्य अधिकारी आशिष चौहान यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पाणीपुरवठा अभियंता प्रदीप बोरगे, कार्यालय निरीक्षक पूजा पाटील, योगेश गुरव, नंदकुमार चौधरी, शशिकांत कडाळे, विनायक दळवी, अमोल कांबळे, अभिजित कांबळे, रिजवान मतवाल आदी उपस्थित होते. येथील मराठा मंडळ कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला रामदास मधाळे, ममतेश आवळे, अजित देसाई, रामचंद्र मोहिते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी महिपती बाबर, नंदकुमार पाटील, कृष्णा नरके, आनंदा शिंदे आदी उपस्थित होते. येथील सीताबाई पटवर्धन हायस्कूल, दत्त महाविद्यालय, जिल्हा परिषद शाळा, सैनिकी पॅटर्न निवासी शाळातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहरातून रॅली काढण्यात आली होती. रॅलीत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांचे वेषांतर करून विद्यार्थी सहभागी झाले होते. रॅलीत संस्थेचे चेअरमन प्राध्यापक शरदचंद्र पराडकर, मुख्याध्यापकांसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. शिवहिंद मंडळातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला शिवसेना जिल्हा प्रमुख वैभव उगळे, दयानंद मालवेकर, सुनील कुरुंदवाडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मिलिंद गोरे, पिंटू खराडे, हिंदूराव खराडे, प्राध्यापक डी वाय चव्हाण आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शिवजयंतीनिमित्त कुरूंदवाड पोलीस प्रशासनातर्फे कार्यक्षेत्रातील सर्वच गावात राखीव पोलीस दलाची कुमक मागवून बंदोबस्त लावण्यात आला होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, उपनिरीक्षक सागर पवार यांनी सर्व गावात पेट्रोलिंग सुरू ठेवलं होतं.